नुकताच अमरावतीच्या मेळघाटातील एका काही दिवसाच्या बाळाला पोटाचा विकार झाला होता, म्हणून अंधश्रद्धेतून तिच्याच आजीनं गरम विळ्याचे चटके देण्याचा धक्कादायक प्रकार घडला. यावर आता काँग्रेस नेत्या आणि माजी आमदार यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
अतिशय धक्कादायक घटना आहे की एक काही दिवसाच्या असलेल्या 22 दिवसाच्या असलेल्या बाळाला जवळपास 39 चटके देण्यात आले. खरं मेळघाटमध्ये हे कालांतरानं काही दिवस लोटले की परत अशी एखादी केस येत असते. भूमका हा जो प्रकार आहे हा अंधश्रद्धेवरनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेळघाटमध्ये त्या समाजामध्ये प्रचलित आहे. आणि मागच्या वेळेला सरकारने भूमक्यांचं ट्रेनिंग, भूमक्यांकडनं मदत, भूमक्यांना आरोग्यांचं ट्रेनिंग असा सगळा विषय केलेला होता, पण तो कुठे फेल पडला मला कल्पना नाही आहे. पण या सगळ्या गोष्टीवर एकीकडे आपण चंद्रावर जायचे, घरं बांधायच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे आपल्या पृथ्वीवर या ठिकाणी आपल्या देशामध्ये, आपल्या maharashtraमध्ये आदिवासी भागामध्ये ही भूमके अजूनही अंधश्रद्धा वाढवत आहेत, तर याच्यावर सरकार काहीच करताना दिसत नाहीये, याचं आश्चर्य मला वाटतं.